ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण तिसरं, काय केले का केले स्वामींच्या शब्दात, याचा भाग सहावा. 1992. स्वामी म्हणतात, तुम्हा सगळ्यांना 75 वर्षांचं आयुष्य मिळो, मी एवढीच अपेक्षा करतो. जितकं आयुष्य मी भोगलं तितकं तुम्हीही भोगा. 75 वर्षात मी जे केलं त्यापेक्षा अधिक चांगलं तुम्ही करा. मोठे मोठे व्हा. आज या भगिनी एवढ्या सकाळी 4 मैलांवरून माझ्यासाठी काही खाण्याचा पदार्थ घेऊन आल्या. त्यांना माहिती सकाळी ठीक 9:30 वाजता स्वामींना खाणं समोर लागतं. हे जे प्रेम सर्वांचं स्वामींनी मिळवलं तसं प्रेम तुम्ही मिळवा. नाहीतर 75 वर्ष जगले पण निष्प्रेम आयुष्य, त्याचा काही उपयोग नाही. त्यापासून आपल्याला आनंद सुख नाही, दुसऱ्याला आनंद सुख नाही, असं जीवन नसावं. लोकांनी आपल्यावर प्रेम करावं. सगळेच प्रेम करतील असं नाही, काही करतील काही करणार नाहीत, पण बरेच लोक आपल्यावर प्रेम करणारे पाहिजे. अजिबात कोणीही आपल्यावर प्रेम करत नाही असं जीवन नसावं. संत सगळ्यांचंच प्रेम मिळवतात, तसं आपल्याला जमणार नाही, ते संतांचंच काम. 9 सप्टेंबर 1994. स्वामी म्हणतात, हे केंद्र जेव्हा स्थापन झालं तेव्हा हाच भाव होता माझा. समजा ही जागा घेण्याइतके पैसे नाही जमले तर आपण काय करणार, असा विचार माझ्या मनात आला. 1000 रुपये आधी भरले, आता 2 लाख पाहिजेत. 5-10 हजारांनी काय होणार? 1 लाखच रुपये जमले तर आपले दागिने आहेत ते विकून पण हे काम करायचं. हा विचार मनाशी पक्का होता. पण पुरेसे पैसे आल्यामुळे दागिने विकावेच लागले नाहीत. साहजिकच आनंद वाटला. पण त्या उलट झालं असतं तर? आपण उडी तर टाकली पण काम होऊ शकत नाही असं झालं तर उद्वेगच निर्माण होणार, संताप होणार. आपण इतकं लोकांसाठी करतो पण लोकांना त्याची किंमत नाही, लोक पैसे देत नाहीत असं वाटतं. कोणत्याही कामात असं होता कामा नये. आपली उडी काय, आपली ताकद काय, आपण हे करू शकू की नाही हे पाहून त्याप्रमाणे कामाला हात घालावा.
1995. स्वामी म्हणतात, कालच्या सगळ्या कार्यक्रमात ते जे एक वाक्य बोललं गेलं ते बरोबर वाटलं नाही. ते फार रागीट आहेत असं म्हणताना आपण काय कमी आहोत? काही मंडळी जी आहेत ती पूजनीय आहेत. या लोकांना नावं ठेवण्याचा आपल्याला अधिकारच नाही. ती मंडळी मोठी आहेत तरी त्यांची एक प्रकृती आहे, पण त्यांची साधना, तपश्चर्या, त्यांनी मिळवलेलं सद्गुरूंचं प्रेम, त्या मानानं आपण कुठेच नाही. त्या सर्वांनी कठोर साधना केलेली मला माहिती आहे. त्यांना अतिशय त्रास सोसावा लागलाय. त्यांना साधनेची अनुकूलता नव्हती. त्या मानानं माधवनाथांना सर्व सुखसोयी पहिल्यापासून मिळाल्या. त्यामुळे साधनेच्या बाबतीत मी भाग्यवान. मुळात ज्यांचा राजस तामस स्वभाव असतो त्यांना खूप कष्ट पडतात. जे कोणी रागारागानं घराबाहेर पडतात त्यांना जास्त त्रास, तसं त्यांचं झालं. काही मंडळी समजून, मनाची तयारी करून, सगळी सोय करून घेऊन बाहेर पडली तर मग त्रास कमी. तरुण वयात घर सोडलं, जवळ पैसा नाही, पोटाचे हाल, हे वाटतं तितकं सोपं नाही. साधनेसाठी ते जिथं राहिले तिथं पोटभर जेवण नव्हतं, म्हणून त्यांना नावं ठेवण्यात अर्थ नाही. असे नात रागीट परमेश्वराकडेच जातात ना. त्यांचा मार्ग परमेश्वराकडे जाण्याचाच आहे. त्यांच्या चुका दाखवण्याचा आपल्याला अधिकार नाही. म्हणून तेवढं एकच वाक्य मला खटकलं. स्वामी स्वरूपानंदांना कदापि हे आवडलं नसतं. असं कोणी बोललं की त्यांचं अंग शहारत असे. मी लगेच ते सुधारून घेतलं, पण असं बोलूच नये. पर्यायानं कधी सांगितलं तर, विपरीत परिस्थितीतून जावं लागलं तर बऱ्याच वेळेला मनाची विकृती निर्माण होते. जगाशी संबंध नको असं वाटतं, मग आरडाओरडा होतो. जे आपल्याला मिळालं नाही, जे इतरांना मिळालं की बघवत नाही. साधकाच्या अवस्थेत देखील असं होतं. जवळ पैसा नसेल तर कोणी विचारत नाही, कोणी या म्हणत नाही, म्हणून पोटापुरते तरी पैसे असावेत. काहीच अनुकूलता नसेल तर स्वभाव चमत्कारिक बनतो. परमार्थ तसा सोपा आहे, पण नशीब अनुकूल हवं आणि परमेश्वराविषयी दृढ भाव पाहिजे. भीक मागून खाईन पण कुणाचा पैसा बुडवणार नाही. ईश्वर मला तारून नेईल असा भाव असेल तर त्याला जगामध्ये काहीही कमी पडणार नाही.
स्वामी आणखी पुढे म्हणतायत, खरं म्हणजे आनंदाचा कल्लोळ आहे. मी आतापर्यंत अनेक संकटातून गेलो, पण कोणत्याही कारणानं मी दुःखी खिन्न झालो नाही. 1960-65च्या दरम्यान मी टेनिस खेळत होतो. त्यावेळेला माझ्या वयाची 40शी होती. त्या वयात टेनिस सुरू केलं आणि 45शीत संपवलं. एक गृहस्थ आमच्याबरोबर टेनिस खेळायला येत, ते मला विचारत, तुम्ही एवढे आनंदी कसे राहता? आम्हाला का ते जमत नाही? मी त्यांना म्हणे, मी मोकळा आहे. तुम्ही काही आत ठेवता आणि काही बाहेर दाखवता, त्यामुळे तुमचं अंतःकरण आत तडफडतं, तुम्हाला शांत समाधानी राहता येत नाही. ते म्हणाले, एवढंच नाही, आणखी काही कारण असलं पाहिजे. मी म्हटलं, काहीही नाही. मी भगवद्गीता वाचतो, तुम्ही वाचत नाही एवढंच. प्रत्येक गोष्टीला आपलं अंतःकरण हे प्रमाण आहे असं भगवद्गीतेनं म्हटलेलं आहे. तेव्हा या तऱ्हेनं वागता आलं तर आपल्याला काहीही कमी पडणार नाही. आपला कोणी मत्सर करतो, द्वेष करतो, माझ्याविषयी कोणी चांगलं बोलत नाही असा विचार देखील मनात आणू नये. मला कुठे विचार येतो? कोण माझ्या संबंधी काय म्हणतं? माझं सर्वांवर प्रेम आहे, सर्वांचं माझ्यावर प्रेम आहे, मग मला काय काळजी? आपलं अंतःकरण जर तडफडत असेल तर आपलं काहीतरी चुकलं असं खुशाल समजावं आणि ते सुधारण्याचा आपण प्रयत्न करावा. कुणा दुसऱ्याला विचारण्याची गरज नाही. आपलं अंतःकरण जर स्वच्छ असेल, आपण जे केलं ते बरोबर आहे, याच्यापेक्षा चांगलं करणं मला शक्य नव्हतं अशी खात्री वाटली की बस. मग सगळं जग जरी विरोधी गेलं तरी आपण विचार करण्याचं कारण नाही. याबरोबरच प्रकरण तिसरं, काय केले का केले स्वामींच्या शब्दात, याचं वाचन समाप्त होत आहे. उद्यापासून आपण माझ्या दृष्टिकोनातून स्वामी माधवनाथ या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.